तुम्हा सर्वांना हे बघून आयडिया आलीच असेल की आज आपण काय ट्राय करणार आहोत. तर आज आपण ट्राय करणार आहोत स्वाद पराठा हाऊस येथील काही चायनीज पदार्थ. तर चला सर्वात पहिले ट्राय करूया आपण ग्रेव्ही मंचुरियन. तुम्हा सर्वांना काही जणांना माहिती असेल किंवा काही जणांना माहिती नसेल, मंचुरियन पदार्थ हा खूपच फेमस आहे चायनीजमध्ये, जो की व्हेजमधला आहे. तसे त्या प्रकारचे विविध प्रकार असतात, पण त्यामध्ये ड्राय आहे किंवा ग्रेव्ही मंचुरियन आहे आणि नॉनव्हेजमध्ये पण प्रकार असतात, पण स्वाद पराठा हाऊस येथे फक्त व्हेज चायनीज मिळतं. तर बघूया रेसिपी कशी बनते ड्राय मंचुरियन. बघायला तर खूपच छान दिसतंय आणि त्याचा वास तर एवढा मस्त येतोय ना की त्याचा सुगंध सर्व दूर पसरतोय थोडक्यात. तर टाकलं आपलं मंचुरियन, थोडंसं पाणी, पाणी म्हणण्यापेक्षा ऑलरेडी ग्रेव्ही होती आणि थोडंसं सोया, तर त्याला एक थोडीशी अशी विशिष्ट चव येते. जोपर्यंत जाळ आणि धूर येत नाही तोपर्यंत चायनीज झाल्यासारखं आपल्याला वाटत नाही. तर अशा प्रकारे आपलं मंचुरियन ग्रेव्ही रेडी आहे. आपण आज 2 ते 3 प्रकार ट्राय करणार आहोत. त्यामध्ये व्हेज मंचुरियन आहे, hakka noodles आहे आणि fried rice आहे, जे की सर्वात जास्त चालणारे फेमस पदार्थ आहेत. तर अशा प्रकारे मंचुरियन ड्राय तर आपले झालेले आहे. सुरू करूया आपण hakka noodles. कारण नूडल्स म्हणलं की आपल्याला फक्त मॅगी आठवते असं नाही आहे, त्यामध्ये विविध प्रकार असतात. hakka noodles आहेत, शेजवान नूडल्स आहेत, शेजवान मंचुरियन नूडल्स आहेत, म्हणजे असे विविध प्रकार. तर आज आपण ट्राय करणार आहोत hakka noodles. तर सर्वप्रथम गोबीशिवाय चायनीज अधुरी आहे. तर गोबी, कांदा पूर्ण चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा, जो की घेत आहोत आपण. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत नूडल्स, कारण hakka noodles म्हणल्यावर नूडल्स तर येणारच ना भाऊ. नूडल्स टाकले, त्यामध्ये सोया सॉस आला, मसाले आले, आणि सुरू झालं आपलं हे hakka noodles ची रेसिपी. त्यावरून टॉपिंग कांद्याची पात, धन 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 धन, खालीवरी खालीवरी खालीवरी. कारण बघितल्यावर असं वाटतं ना की कधी एकदा होईल आणि कधी खाऊ मी. भयानक मस्त लागतं हे, भयानक. पण हेवी खूप शरीराला हानिकारक असतं. लिमिटमध्ये खाल्लं तर चांगलं असतं. चायनीजमधला दुसरा सर्वात फेमस म्हणलं तर friedrice, की सर्वसामान्य लोकांना आवडतो तो friedrice पण आपण ट्राय करणार आहोत. आणि आपली ही रेसिपी सुरू झाली आहे फ्राईड राईसची. त्यामध्ये सर्व सारखंच असतं, फक्त कटिंग स्किल थोड्याशा वेगळ्या असतात. सॉसेस किंवा मसाले वगैरे सर्व सारखेच असते, तुम्ही बघू शकता. पण ती एक युनिक चव असते. पुलावमध्ये फ्राईड राईसमध्ये खूप फरक असतो, कारण चवीचा खूप मोठा फरक असतो. आणि सुरू झालं आपलं खालीवरी खालीवरी. कांद्याची पात आली ना, कारण कांद्याच्या पातीशिवाय चायनीज अधुरच आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही मेनू तयार झालेले आहेत. तर ट्राय तर आपण नक्कीच करणार आहोत. आणि हो, तुम्हाला जर खायचे असतील ना तर स्वाद पराठा हाऊस कोथरूड नक्की भेट द्या. अशा प्रकारे आपला मस्त कॉम्बो मेनू तयार झालेला आहे, जो की आपण ट्राय करणार आहोत. त्यासोबत शेजवान चटणी ही मस्ट असते, कारण शेजवान चटणीशिवाय चव अधुरीच असते. ही तिखट तुमच्या हिशोबाने तुम्ही खाऊ शकता, कारण एवढं तर मला जाणार नाही आहे, त्यामुळे त्यापैकी मी हाफ घेतलं आहे आणि बाकीचं बघूया काय होईल ते.
hakka noodles आता त्याच्यावरून हे टाक. शेजवान चटणी खतरनाक आहे. त्यासोबत हा friedrice आणि hakka noodles. तर fried rice, hakka noodles, Schezwan चटणी आणि मी कॉम्बिनेशन तर खूप मस्त झालं आहे. Address Swad Paratha House, Karve Road, near Karishma Society. तरी नक्की भेट द्या चायनीज खाण्यासाठी. एकदम युनिक वे, म्हणजे सरासरीत आपण चायनीज खातोच, पण एकदम व्यवस्थित, क्लीन आणि आपल्या बजेटमध्ये असणार असं स्वाद पराठा हाऊसचं चायनीज नक्कीच भेट द्या. तुम्हाला ॲड्रेस मी लिंकमध्ये देतो. तर कधी येत आहे नक्की या.